हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं सर्वांचं जेवण? भाऊ बहिणींनो, लेकरांना बरं नसल्यानंतर लेकरं खेळतच राहते ते का ना. त्यांना दुखणं आलंय काय नाही आलंय काय काय कळत नाही का ना भाऊ बहिणींनो. तसं आपल्या भाऊ बहिणीनं मायरो म्हणजे मायरू तर गेली कर्म नाही काय, सासूबाई गेल्या कर्मना. इकोंड तिकोंड सासूबाईला बोलायची, मायरू खेळून यायची, मस्त वाटायचं. पण आता आज काहीच कर्म नाही बघा, नुसतं आज उदाशी भरली, रडायला येतंय रडायला. किती जरी भाऊ बहिणीनं लेकीशिवाय माया नाही, खरीच गोष्ट आहे बरं का. कारण की रात्री माझ्यासाठी मायरूनं, आज मायरू माझी गेली तर मला आज काही सुद्धा कर्म नाही भाऊ बहिणीनं, नुसतं रडायला येतंय. आणि मी मी जाणारच होती, पण विषय काय झाला की आपलं बाळ शेकटलंय, म्हणजे ताप आलाय ओलीचा, त्याला सर्दी बी झाली. त्याचं तोंड समद भावा बहिणीनं कुचामलंय बाळाचं माझ्या, सुकल्यासारखा चेहरा झालाय. ते व्यवस्थित असता तर मी गेली असती, पण आता नाही. मला एसटीनं प्रवासी त्याने जास्त झाला असतं त्याला. मायरू गेले भावा बहिणीनं, मला अजिबातच करमना, अजिबात करमना नाही. माझी मायरू मला लई म्हणजे अशी इकडं तिकडं, मम्मी कायचं मम्मी बाळ काय करतंय, बाळ काय करतंय, बाळाला झोका देऊ, बाळाला मांडीव दे, अशी म्हणायची मला. पण मायरू लहान असल्यामुळं भाऊ बहिणीनं मांडीव द्यायला असं भ्या वाटायचं, तरी मी धरून द्यायची तिला अशी मांडीवर. कसं मोठं डोळं करते. लेकरं आजारी असली तरी भावा बहिणीनं ती खेळत असते ते. मी म्हणलं बा मायरीच्या पप्पाला बाळाला दवाखान्यात न्यायचं आहे म्हणलं, घरी या म्हणलं, फोन केला होता तर आणखी घरी येत्यात आहे बघा, घरी आणखी येत्यात आहे. म्हणजे किती काळजी आहे म्हणलं बापाला. काळजीच असतं तर आतापर्यंत घरी आलं असतं. बाळाला सर्दी झाली, ताप आलाय, रडतंय ती, खेळतंय, परत रडतंय, खेळतंय. हां सोन्यासारखे दोन दोन लेकरं आहेत ती, त्यांना बघायचं ते सोडलंय. स्वतःच दंग झालंय माणूस, स्वतःच दंग झालंय, काय कळनाच या मायरीच्या पप्पाचं. हां, म्हणून भावा बहिणीनं वैतागून आता मी पण इथनं जाणार आहे. सासूबाई तर गेले दिराला वैतागून, आता या नवऱ्याला वैतागून मी जाणार आहे. खरं तर सासूबाई आमच्या दोन्ही लेकांना वैतागून गेलेले आहे त्या बघा. मला बी वैताग यांचा आलाय भरपूर. मी जात असते बारक्या नंदच्या इथं जाणार आणि तिथून जत्राला पण नाही बघा येत आता. थांबली तर जत्राला थांबेन, नाही तर बघा भावा बहिणी जत्रा जर झाली तर मी इथं थांबणार नाही. तू कुठल्या नंदच्या जाऊन राहणार. किंमत नसल्याने करते ते बायकोची, लेकराची, आईची. हां, ह्यांना कुणाचं, ह्यांना वाटतंय की कुणीच काय बोललं नाही पाहिजे ह्या दोन भावा भावांना. हां, सर्दी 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 त्याला कसं होतंय भावा बहिणीनं, कमी सर्दी आहे तर म्हणलं नुसता शेकटलाय ते सकाळपासनं. तर चला म्हणलं तरी आलं सुद्धा नाही तर बघा, आणखी तिकडंच आहेत. जास्त झाल्या कुठला पैसा द्यायचा एवढा, कुठनं आणायचा. हां, एक तर गेली भावा बहिणीनं मायरू माझी वैतागाने. तिथंच राहू द्या तिला, तिकडे शाळेला लावायला लावणार आहे योगिता ताईला. माझी पण रात्रीपासनं बिघडली तब्येत, पण माझं राहू द्या, पण लेकराची तब्येत बिघडली त्याचं वाईट वाटतंय मला, बाकी नाही कशात. मायरू होती खेळवायची बाळाला एक काम हे करताना भावा बहिणींना गेले माझी मायरू. खरंच लेकीशिवाय माया नाही भावा बहिणींनो, लेक जशी विचारते तसं कोणी विचारत नाही. आज कळतंय माझी मायरू मला के किती जीव लावते. आणि माझा मायरूच्यात एवढा भावा बहिणीनं जीव आहे का ना, मायरू माझी लई लई करामती मायरू आहे. पण या मायरीच्या पप्पाने भंड माजावलंय नुसतं. आता लेकरू आजार आहे म्हणलं, चला म्हणलं दवाखान्यात, तर भावा बहिणीनं आणखी येते ते आणखी येते ते, म्हणजे किती काळजी लेकरांची आहे ह्यांना सांगा बरं. हां, माझी तर काळजी नाहीच नाही ह्यांना, तर भावा बहिणीनं त्या लेकरांची तर काळजी आहे का? कुशल जाऊन बसल्या ते कुठं.
यावं घेऊन जावं दवाखान्यात, एवढं काय पैसा जायचा, कमी आहे तवर कमी दाखवल्यावर कमीत कमी लगेच कवर होय ना त्याची सर्दी. शेकाटलाय थोडा ताप आलाय भावा बहिणीनं, का जास्त झाल्यावर पळापळी करायची का? लहान लेकराचं बोलून चालून कुठल्या गोष्टी येतात का सांगा बरं? एकतर वातावरण कसलं आहे, वातावरण असं आहे की तुम्हाला सांगते स थंडीचं वातावरण आहे, सर्दी होत्यात, परत आजारी जास्त पडल्या. एक तर रात्री मला माहिती आहे माझा जीव किती माशावानी मिडकत होता, मी रडत होती. हां, तरी उठून विचारलं सुद्धा नाही का रडते म्हणून, तर त्या माझ्या माहेरून मला विचारलं माहीत आहे, मम्मी का रडती तू, का काय होतंय तुला, ताप आलाय? तर तिनं मला असं हात लावून बघितला, मम्मी म्हणली तू लय की गरम झाली आहे, ताप आलाय तुला. तर नवऱ्यानं उठून बघितलं सुद्धा नाही. तर ह्यांनी नाही का बघा ना भावा बहिणीनं मला, पण लेकरासाठी तर लेकरासाठी तर ह्यांचं काळीज हालायला पाहिजे का नाही? हां, ते पण नाही, त्यांच्यासाठी बी काळ काळीज झालं ना त्यांचं. म्हणजे स्वतःच बघतंय माणूस, स्वतःच बघतंय. काय नाही भावा बहिणीनं, मी बी बघणार बघणार आणि मी पण जात असते. मला तर तुम्हाला सांगते एसटीनं गेल्या वेळेसच ते मागं जे भांडण झालं होतं का रक्षाबंधनाला बघा, रक्षाबंधनाला भांडण झालं होतं त्यावेळेस मी भांडण झालं होतं तेव्हा मी नव्हती वय तिकडं बघा. रक्षा मायरू बाळ पोटात असताना मी आणि मायरू माझ्या माहेरवरून एसटीनं आलो होतो भावा बहिणीनं. तर माझी अशी अवस्था झाली होती की उलट्या माझ्या सगळ्या रोडनं झाल्या होत्या. गरोदर असताना मी आपदा करत मी आली होती तिथनं. माझ्या जीवाला माहिती आहे त्यावेळेस बी मला किती त्रास झाला ती. त्यावेळेस बाळ तरी पोटात होतं, त्यावेळेस मी मायरूला घेऊन कशी कशी आली ती पिशवीन तीन मायरून, आणि त्यात माझ्या उलट्या, ती माझ्या जीवाला माहिती आहे कसं कशी कशी आली ती. त्यामुळे तुम्हाला सांगते आता मी एसटीनं नाही जाणार भाऊ बहिणीने, एसटीनं मला लगेच लागते. आणि आता जरी मी गेली असती त्यात बाळ बी शेकाटलेलं होतं आणि एसटी मला लागली असती म्हणजे उलट्याही झाल्या असत्या, तर मला आत्याने आत्यानं आत्यालाच म्हणजे सांभाळावं लागलं असतं बाळालाही. त्यामुळे भाऊ बहिणीनं त्यात बी बाळ आजारी आणि जास्त ताप हे आला असता तर कुठं पळापळी लगेच केली असती, म्हणून मी थांबली. नाहीतर मा मी पण जाणार होते, मी जाणार आहे, मी जाणार आहे या दोन म्हणजे ग ह्यांना म्हणणार मला घालू म्हणे, नवऱ्याच्याच गाडीवर नवऱ्यालाच म्हणणार मला घालव म्हणून त्यांच्या तिकडं. बस झालं ह्यांचं, बस बघायचं. कारण हे कसं आहे माहीत आहे का, ह्यांना आपण ढील देतोय त्यामुळे ही समजा मजाक मजाकच करून घेते ती. ही दोन भाऊ आहेत ना, समजा मजाकच वाटतोय ह्यांना. पण ज्यावेळेस घरच्या बाया घर सोडून गेल्या ना त्यावेळेस समजतं की आपण घरात बायका असल्यानंतर किंवा घरात एखादी बाय माणूस असले की घर स्वच्छता राहती, परत अंगाला कापडं चांगली मिळत्यात, धुणं धाणं. आणि एकटं असल्यावर काय मिळतं ह्यांना, काय सुद्धा मिळू शकत नाही. आणि ही म्हणतात ना जावा जावा जावा, आम्हाला नाही कोणाची गरज. गरज कशी नाही लागत ना तीच बघणार आहे मी पण भावा बहिणीनो. बघू आता कसं काय होतंय ती.
ही लय मला म्हणते तर जा गरज नाही, जा गरज नाही. आईला बी म्हणते तर जावा जावा जावा. हां, आणि आता बघू की कापड अंगाला नाही नीट मिळाल्यावर, पोटाला नाही नीट आण मिळाल्यावर कशा हाला अवस्था होती ना, मग त्यावेळेस कळेल. मग खाऊन खाऊन भावा बहिणीनं बाहेर कुठवर खाईल माणूस? घरचा आणि एक ना एक दिवस खावं लागेल का नाही? हं? गरज आता नाही म्हणते ती, एक कवा नाही कवा गरज पडेलच की ह्यांना. त्यावेळेस सांगायची मग खरी किंमत बाईची काय असती. आता ह्यांना काहीच वाटणार नाही. ह्यांच्या वैतागाने एक एक माणूस घर सोडून चाललंय. मी पण जाणार आहे, मला पण नाही राहायचं इथं. आणि मी जाणार ती जाणार, मी एकटी जा मी एकटीनं जाणार नाही, मी जाणार पण ह्यांना नवऱ्यालाच म्हणणार मला नेऊन सोडव घरी त्यांच्या. परत म्हणायला नको असं झालं आणि तसं झालं, फलानं झालं आणि बिस्तानं झालं. जत्रा बी गेली तिकडं, टेन्शन आले तर भावा बहिणी जत्राला सुद्धा येत नसते. करू द्या एकट्याला जत्रा आणि खाऊ द्या. कोणाला जत्राचा न्यायचा पडलेला आहे? तर आमच्या जीवाचा आम्हाला पडलेला आहे भावा बहिणी. आजचा दिवस गेला तर उद्याचा कसा जाईल हे पडलेला आहे आम्हाला. आणि ह्यांना काय आहे, नुसतं इकडं तिकडं यायचं, लावली जेवण डपली बजाव असं काम आहे ह्यांचं. घरच्याच माणसांवर दादागिरी करायची. हां, आदळ आपट, फोडा तोडा मोडा हेच चाललेलं आहे ह्यांचं. ह्यांचं बाकी काय चाललं ना नाही या माहेरीच्या पप्पाचं आणि त्यांच्या भावाचं. हां, जीव नुसता व्याकुळ होऊन गेला ह्यांच्यात. हां, चार दिवस ह्यांच्या चार दिवस नीट राहते की चार दिवसांनी बिघडते ती, चार दिवस नीट झाली की चार दिवसांनी बिघडते ती. तमाशाच लावलाय सारखा. हं, बस की आता कुठवर आमचा तमाशा करायचा आहे. आता मी कमा किमान किमान तास ते तास चार तास झालं भावा बहिणीने मी माहेरीच्या पप्पाला दोन चार वेळा फोन केला तर आणखी येते तर नुसतं निघालो निघालोय निघालोय ठेवू फोन, निघालोय ठेवू फोन. त्याच्यावर आणखी निघाले. एक पाय तासाने टाकतात का काय काय जण बाबा, पाऊल एक पाऊल तासाने टाकतात का काय काय माहिती. ते निघालेलंच आहे मला म्हणतात, ते आणखीच निघतात या. मग सांगा ह्या डोक्याने किती टेन्शन घ्यायचं. मी रात्रभर रडत होते भावा बहिणीनं, त्यांचा विचार करू करू हे नुसतं माता उठतो या. मला कुणाचं टेन्शन नाही, फक्त आणि फक्त नवऱ्याचं टेन्शन आहे, बाकी कुणाचं टेन्शन नाही मला. ही नीट राहत नाही तर नीट राहीना तर या गेलं म्हणजे तिकडंच बसत्यात. नेमकं काय भानगड आहे ती मला बी कळलं नाही ह्यांची. लेकरांवर बी लक्ष नाही, माझ्यावर तर नाहीच नाही लक्ष त्यांचं. ह्यांच्यातच दंग आहे ती, फपलून गेलेली आहे ती ही नुसतीच. तर चला भावा बहिणीनं भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाळ रडायला लागले, त्याला सर्दीनं कसं तर होतंय. भेटू पुढच्या वेळेमध्ये. माझी मायरू गेली आता, ती राहील बा बिगर टेन्शन. ती बी रोज आमचं भांडण बघू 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 तिला बी लेकराच्या डोक्यावर परिणाम नको व्हायला भावा बहिणीनं, म्हणून तिला तिकडं लावली आता शाळा. बस आता मायरू मी काम करताना बाळावर लक्ष द्यायची. पण भावा बहिणीनं जाऊ दे, आपली तिथं तरी सुखात राहील. काय लोकांच्या इथं गेली होय, ननंदच आहे ती बी चांगली सांभाळतात माझ्यापेक्षा बी. तेच ध्यान आले की मी जाणार तिकडं भावा बहिणीनं, तिथं राहणार चार चार दिवस, पाच पाच दिवस. मनाला वाटला की जाणार, मनाला वाटलं की येणार. टेन्शन टेन्शन लय वाईट देते ती ही माणसं. चला भेटू पुढच्या वेळेला.